महाराष्ट्र तुम्ही कोणाच्या ताब्यात देणार? आपल्या सगळ्यांना माहित आहे की गावचा कारभार असू द्या किंवा घरचा कारभार असू द्या, जेव्हा आपण एका विशिष्ट वयानंतर आपल्या घराचा कारभार सुद्धा आपण नवीन पिढीकडे, घरातल्या मुलाकडे, नातवाकडे सोपवतो. गावचा सरपंच असेल, मेंबर असेल, ब्राह्मणासारखे, ते काय अजून पुढच्या पिढीकडे सोपवणार, अजून मलाच पाहिजे म्हणते. गमतीचा भाग सोडूया, आपण ही पद्धत आहे. तसं राज्य सुद्धा चालवत असताना स्वर्गीय यशवंतराव चव्हाण साहेबांची पिढी, त्या पिढीनंतर शरद पवार साहेबांची पिढी, हे आपण सगळ्यांनी बघितलंय. पवार साहेब तर जवळजवळ एकोणीसशे पासष्ट सालापासून म्हणतात की मी राजकारणात आहे, पन्नास वर्ष झाली म्हणतात. पण कधीतरी पुढच्या पिढीकडे कारभार सोपवायचा आहे का नाही सोपवायचा ह्याचा निर्णय घेणारी ही निवडणूक आहे. पवार साहेबांनी त्यांच्या आयुष्यामध्ये जे शक्य होतं ते सगळं उभा केलं, काम केलं. ते या महाराष्ट्राचा नाही म्हणलं तरी भूतकाळ आहे. एकनाथराव शिंदे, अजितदादा, फडणवीस साहेब हे महाराष्ट्राचा भविष्यकाळ आहे. आणि त्यामुळे उद्याच्या पंचवीस वर्षाची सूत्र देत असताना ज्याला काहीतरी विजन आहे त्या लोकांकडे आपण सूत्र दिली पाहिजे आणि ती देण्यासाठीची ही निवडणूक आहे. आपण काय सगळे बारा कोटी लोक आपला मुख्यमंत्री निवडू शकत नाही. लोकशाहीमध्ये तुम्हाला त्यासाठी प्रतिनिधी पाठवायची व्यवस्था केली, म्हणून आपल्या वतीनं अवताड्यांना त्या ठिकाणी पाठवून या राज्याचा मुख्यमंत्री निवडण्याचं काम आपल्याला उद्याच्या वीस तारखेला करायचं. दोन हजार चौदा साली असंच एक नेतृत्व देशामध्ये आलं मोदीजींच्या रूपानं.